तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 31 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की नम्रता, आकाश यांच्याबद्दल घरात आता हळूहळू सगळ्यांनाच कळू लागते. त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे हे कळू लागते. आणि एवढंच नाही हा, तर ईश्वरीची आई वल्लरीला बाजारात बघते आणि तिला ओळखते. ईश्वरीची आई ईश्वरीला भेटायला घरी येते आणि त्यावेळेस वल्लरी तिथे असते. आता ईश्वरीची आई वल्लरीचं भांडं कसं सगळ्यांसमोर फोडते, वल्लरीला कसं एक्सपोज करते हे बघण्यासारखं असेल. तर हे असं होतंय की नम्रता घरी आलेली असते, ती ईश्वरीला भेटून निघत असते. आकाश तिला सोडायला येतो. आकाश म्हणतो, नम्रता, आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि मी ही गोष्ट लवकरात लवकर घरात सांगणार आहे. I love you so much. Ishwari तिथे येते. ईश्वरी म्हणते, ताई, तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे? नम्रता, आकाश घाबरतात. तर इथे वल्लरी रूममध्ये येते. वल्लरी मनात म्हणते, काहीही झालं तरी त्या नम्रताला या घरची सून मी कधीच होऊ देणार नाही, नाही होणार हे असं. थोड्या वेळाने वल्लरी बाहेर जाते आणि ती रिक्षा बघत असते. आई, नम्रता त्याच वेळेला भाजी घ्यायला बाहेर आलेल्या असतात. वल्लरी मोठ्याने रिक्षावाल्याला आवाज देते आणि आईचं लक्ष वल्लरीकडे जातं. ईश्वरीच्या आईला आठवतं की हीच ती बाई, हिनेच आपलं आयुष्य बर्बाद केलं, हिने आपल्याला तिथे पाठवलं होतं. थोड्या वेळाने ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, माझी आई आली आहे मला भेटायला, मी पटकन भेटून येते. अर्णव म्हणतो, नाही, तू जायचं नाही, तू इथेच थांब. अर्णव ईश्वरीच्या आईला बोलवायला खाली जातो. ईश्वरीला वाटत असतं की आता अर्णव आपल्या आईला काही बोलतो का काय. ईश्वरी जराशी घाबरते. आता आई ईश्वरीला भेटायला आली आहे ते वल्लरीबद्दल सांगायला. आता ईश्वरी, आई दोघी मिळून वल्लरीचं भांडं कसं फोडतायत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरीला नीट चालता येत नाही म्हणून अर्णव ईश्वरीला उचलून वर घेऊन जातो. थोड्या वेळाने अनिताताई ईश्वरीसाठी चहा नाश्ता आणून देतात. अर्णव ऑफिससाठी रेडी झालेला असतो. अर्णव ईश्वरीशी नॉर्मल बोलत असतो. दोघांचीही नोकझोक चालू असते. अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरीला नीट खातासुद्धा येत नाही, तिचा हात खूप दुखत असतो. अर्णव ईश्वरीला स्वतःच्या हाताने पोहे भरवतो, चहा पाजतो आणि तिचे केससुद्धा नीट करतो. ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहते. तर इथे राकेशला दादाची माणसं रात्रभर मारतात आणि त्याला घराबाहेर फेकून निघून जातात. राकेश लंगडत लंगडत आतमध्ये जातो. तो विचार करतो की आता घरातल्यांना काय उत्तर द्यायचं. तर इथे सगळे आतमध्ये नाश्ता करत असतात. सगळ्यांच्या इकड तिकडच्या गप्पा चालू असतात आणि आजी म्हणतात, ईश्वरी किती चांगली आहे ना, ईश्वरीसारखी अजून एक सून आपल्या घरात यायला हवी, आकाशची बायको.
आकाश म्हणतो, आजी अगं शोधायला कशाला हवं, आपल्या आसपासच कोणीतरी असेल ना. आजी विचारतात, आकाश तुझ्या पाहण्यात कोणी आहे का? म्हणजे असेल तर सांग मोकळेपणाने, आम्ही नाही म्हणणार नाही. आकाश नम्रताबद्दल सांगायला लागतो आणि तेवढ्यात वल्लरी ओरडते. वल्लरी म्हणते, काय चालले आई हे? अहो जावई बापू घरात नाहीये, ईश्वरी अंजली यांचा ॲक्सिडेंट झालाय आणि आपली चर्चा कशावर चालली आहे? आकाशचं लग्न, आता ही वेळ नाहीये. आजी गप्प होतात. तर इथे राकेश अर्णवची गाडी बघतो. आज चक्क अर्णवची गाडी पार्किंगमध्ये नाहीये, दुसरीच गाडी आहे. राकेशला वाटतं की अर्णवचा ॲक्सिडेंट झाला. राकेश म्हणतो, वा वा, इथे दुसरीच गाडी उभी आहे, दरवाजा पण बंद आहे, म्हणजे आतमध्ये दुःखाचं वातावरण असेल. किती छान आहे हे. आता आत हार घातलेला अर्णवचा फोटो असेल आणि त्यासमोर बसून रडणारे लोक असतील आणि पांढऱ्या साडीत माझी गोड दिसणारी ईश्वरी, माझी इंदोरी जलेबी असेल. किती छान. कधी एकदा आत जातो आणि हे दृश्य बघतो असं झाले. पण मला एक कळत नाहीये, बाहेर तिरडी नाहीये, गर्दी नाही लोकांची, असं कसं होऊ शकतं? राकेश आतमध्ये जातो. तो आतलं वातावरण बघतो. त्याने इमॅजिन केल्यासारखं काहीही नसतं. सगळे नॉर्मल बसून नाश्ता करत असतात, गप्पा मारत असतात. वल्लरी म्हणते, जावई बापू कुठे असतील याची काळजी आहे का तुम्हाला? अविनाश म्हणतो, अगं वल्लरी, जावई बापू कुठेतरी गेले असतील आणि हे आजचं नाही आहे, खूप वेळा झाले असं, आणि ते किडनॅप व्हायला काही लहान बाळ आहेत का? राकेश म्हणतो, मामा मोठी माणसं पण किडनॅप होतात. सगळे धावत राकेशकडे जातात. सगळे राकेशला प्रश्न विचारायला लागतात. सगळे विचारतात, अहो कुठे होतात तुम्ही, किती फोन केले तुम्हाला? राकेश म्हणतो, अंजलीला मी सांगून गेलो होतो, मला वेळ लागेल, माझा फोनही बंद असेल. आकाश म्हणतो, अहो जीजू तुमचा फोन लागत नव्हता आणि त्यामुळे तुमच्यासाठी आम्हाला पोलिसात कंप्लेंट करावी लागली. राकेश खूप भडकतो. राकेश विचारतो, पोलीस कंप्लेंट का, कशासाठी? आजी म्हणतात, अहो जावई बापू, अंजली आणि ईश्वरी यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यात तुम्ही पण गायब होतात, तुम्ही कुठे सापडत नव्हता, आम्हाला भीती वाटली आणि त्यामुळे पोलीस कंप्लेंट केली. राकेश विचारतो, काय, अंजलीचा ॲक्सिडेंट कसा काय झाला? अविनाश कसा ॲक्सिडेंट झाला हे सगळं सांगतो. राकेश मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू करतो. राकेश म्हणतो, मी माझ्या बायकोला तुमच्या भरोश्यावर सोडून जातो आणि तुम्ही एवढा हलगर्जीपणा कसं काय करू शकता? तुमच्या लोकांमुळे माझ्या बायकोला काही झालं असतं तर काय केलं असतं? अविनाश म्हणतो, अहो जावई बापू, अंजलीला ईश्वरीला काहीही झाले नाही, देवाच्या कृपेने सगळं ठीक आहे. राकेश म्हणतो, आज काही झालं नाही हो, पण आमचं बाळ, त्याला काही झालं असतं तर? तुम्हाला नीट काळजी घेता येत नाही का माझ्या बायकोची?
मी घरात नसताना ॲक्सिडेंट होतोच कसा? राकेश मोठमोठ्याने आरडाओरडा करतो. आजी त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर इथे अर्णव ईश्वरीला भरवतो आणि तिला विचारतो, तुला काही अजून हवंय? ईश्वरी म्हणते, नाही, मला काही नकोय, पण sir thank you so much, माझी एवढी काळजी घेतली, स्वतःच्या हाताने भरवलं म्हणून. अर्णव म्हणतो, गैरसमज करून घेऊ नको, मी काही तुझ्यासाठी स्पेशल केलं नाही, रस्त्यावरती कुणाचीही मदत मी अशीच करतो. ईश्वरी म्हणते, सर अहो रस्त्यावरती कोणती मुलगी असेल तर तिचे केस नीट करून देता का? तिला असंच भरवता का? अर्णव काहीच बोलत नाही. ईश्वरी म्हणते, अर्णव सर अहो डोक्यातला राग जरा बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला सगळं स्पष्ट दिसेल. आणि आपल्यातलं. ईश्वरी काही बोलणार तेवढ्यात ईश्वरी अर्णव यांना राकेशचा मोठमोठ्याने ओरडायचा आवाज येतो. अर्णव धावत खाली जातो. इथे अंजलीलाही आवाज आलेला असतो. अंजली अर्णव हॉलमध्ये धावत येतात. अंजली विचारते, अहो हे काय झालं तुम्हाला, ही तुमची अवस्था काय? राकेश विचारतो, अंजली तू ठीक आहेस ना, बाळ ठीक आहे ना? अंजली म्हणते, मी ठीक आहे हो, पण तुमची ही अवस्था, अहो किती लागले तुम्हाला, आणि कपडे आणि काय तो अवतार, हे कसं काय झालं? राकेश म्हणतो, सांगतो ना, मी सगळं सांगतो. मी कुठे होतो, माझी अवस्था ही कशी झाली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्णवला माहिती आहे, तो माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतो. अर्णव म्हणतो, जीजू फोन तुमचा बंद होता, गायब तुम्ही होतात आणि उत्तर मी कशी काय देणार? राकेश म्हणतो, अरे अर्णव, तुझ्या वाईटावर टपलेली माणसं मला किडनॅप करून घेऊन गेले. ते मला तिथे घेऊन गेले आणि ते म्हणत होते, हा अर्णव खूप माजलाय, त्याचं घर उद्ध्वस्त करून टाकायला हवं. तुझा राग माझ्यावरती काढत होते. आणि एवढंच नाही हा, माझी तर आता 100% खात्री पटली आहे, या ॲक्सिडेंट मागे अर्णव तुझे शत्रू असतील. हे सगळं जे होतं आहे ना ते तुझ्यामुळे होतं आहे. अर्णव राकेशला रुमाल दाखवतो. अर्णव म्हणतो, जीजू हा रुमाल तुमचाच आहे ना? याच्यावर आर लिहिलंय, आर म्हणजे राजेश हो ना? राकेश म्हणतो, हो, पण तुला काय म्हणायचं आहे? हा रुमाल तुझ्या गाडीजवळ पडला होता, याचा अर्थ मी ब्रेक फेल केलेत? अर्णव म्हणतो, मी तर म्हणलोच नाही आहे ब्रेक फेल झालेले आहेत. राकेश म्हणतो, अरे जनरली अशा ॲक्सिडेंटमध्ये हेच असतं ना, ब्रेक फेल होणं, आणि तुला काय म्हणायचं आहे, मी केलं आहे? अर्णव म्हणतो, नाही, तुम्ही मुद्दाम केलेले, मला माहिती आहे ना, मला उडवण्यासाठी तुम्ही केले. अर्णव राकेश मोठमोठ्याने भांडत असतात आणि अंजलीला चक्कर येते. अर्णवला अंजलीची काळजी वाटते आणि त्याला कळतं की हे सगळं स्वप्न होतं, यातलं काही खरं नव्हतं. अर्णव गप्प होऊन जातो. आजी म्हणतात, अरे बास बास, जा आता जावई बापू फ्रेश होऊन या, नाश्ता करायचा आहे. सगळे नाश्त्यासाठी जात असतात. अर्णव राकेशला म्हणतो, जीजू 2 मिनटं बाजूला या, मला बोलायचं आहे. अर्णव राकेशला बाजूला घेतो आणि त्याला रुमाल दाखवतो. राकेश रुमाल बघून खूप घाबरतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.